थंड घे, थंड घे. बरं झालं.
तर हाय मित्रांनो, मी VLOG STAR SUSHANT माझ्या नवीन एका व्हिडिओत तुमचं स्वागत करतो. आणि आज आम्ही जाणार आहोत कळसुबाईला. मी आणि माझा मित्र आहे. हाय कर, हाय कर. हा, तर इथून 160 किलोमीटर काहीतरी आहे. तर चला तुम्हाला भेटतो पुढे.
तर आता ठाणा वगैरे क्रॉस करून आपण आलोय मुंबई नाशिक हायवेवर आणि अतिशय सुंदर असा रोड आहे. एक पण खड्डा नाही रोडला, पूर्ण प्लेन रोड आहे आणि पूर्ण सीधा रोड आहे इथून. मुंबई नाशिक हायवेवर तर मी पहिल्यांदाच माझी गाडी घेऊन आलोय आणि ह्या रोडला एक बाईक दिसत नव्हती. अर्धा तास झाला आम्ही चालतोय, एक बाईक नाही दिसली. आणि जसं पुढे आलं ना तसं बाईक दिसली, तेव्हा कुठे जीवात जीव आला की बाईक अलाउड आहे या रोडला. आम्ही थोडं विचारलं पण ते बोलले अलाउड आहे, कारण आम्हाला काय आयडिया नव्हती की इथे बाईक अलाउड आहे की नाही, कारण आम्ही तर पहिल्यांदाच आलो आहे या रोडला. तर तुम्हाला आता पुढे भेटतो, जिथे चहा वगैरे प्यायला थांबू तिथे भेटू. तर चला.
हाय मित्रांनो, तर आता आपण थांबलो इथे मुंबई नाशिक एक्सप्रेस वे आहे तिथे थांबलोय. हे बघा, थांबा तुम्हाला गाडी दाखवतो. हे बघा आपली गाडी, चहा प्यायला थांबलेलो.
हा मित्रांनो, आता आपण आलोय कसारा घाटात आणि एवढं खतरनाक टर्न आहेत ना रोडला. माझा फर्स्ट टाइम आहे बाईकनी, तर मी पहिल्यांदाच बघतोय घाटा. एवढं पण हे नाही, पण थोडे खड्डे होते इथे रोडला, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होत होता. आणि ट्रक वगैरे जरा स्लो, म्हणजे आता डागातून थांबत थांबत जात होते, त्याच्यामुळे जरा ट्रॅफिक होत होती. पण आपली बाईक असल्यामुळे पटापट आपण निघालो आणि पुढे बघाच तुम्ही.
रात्र असल्यामुळे काय दिसत नाही आहे, दिसतोय तो फक्त रोड.
तर हाय मित्रांनो, आता आपण आलोय कळसुबाईच्या पायथ्याशी. म्हणजे हा बघा, इथून हा रोड जातो बारी विलेजला आतमध्ये. आणि ही आपली गाडी आणि हा आपला मित्र. आम्ही फक्त दोघं आलोय, एवढी हिंमत केले. पुढे बघतच राहा व्हिडिओ. तर चला तुम्हाला भेटतो डायरेक्ट चढते वेळी. तर हाय मित्रांनो, आता सकाळचे वाजले 4 आणि आम्ही ट्रेक करायला सुरुवात करतोय. तर चला भेटतो तुम्हाला पटापट पटापट पुढे जातो आणि. तर मित्रांनो, आता आम्ही ट्रेक करायला सुरुवात केले आणि वरती बघा अगोदरच पब्लिक गेलाय वरती, हे बघा.
लोक बघा गेली ती बघ.
आणि हा रोड आहे इथून आणि त्या साईडून पण आहे, पण आम्ही ह्या साईडून आलोय. हे बघा, काय दिसत नाही आहे. तर हाय मित्रांनो, तर आम्ही आता रस्ता चुकलेलो, पण थोडा भेटलाय आता. हा थोडंसं चढलोय आणि दमलोय. रोशन भाई, तुम्हाला कसं वाटतंय? हा रोशन भाई, तुम्हाला कसं वाटतंय? तुम्हाला कसं वाटतंय?
खूप भारी वाटतं मला.
आता आम्ही जिथे ज्या गेटजवळ आलोय ना, इथून प्रॉपर ट्रेक चालू होतं. आणि तिथून वरती बघितलं ना, आधीच काही लोक वरती गेलेली. हे बघा, तुम्ही बघू शकता. मग काय, आम्ही पटापट पटापट वरती आलो. ह्या सीड्यांवर जेव्हा आलो ना तेव्हा खूप भीती वाटत होती. कसं तरी वरती चढलो आणि तसं सीड्या वगैरे चढून वरती आलो ना, काय नजारा दिसत होता खालचा. अजून थोडं वरती आल्यानंतर जी सूर्याने आपली लाली पसरवलेली, ते असं वाटत होतं की तिथे बसूनच राहावं. पण जिथे आम्हाला जायचं म्हणजे तिथे समोर एकदम टॉपला जायचं होतं. तर पटापट आम्ही वरती आलो आणि तिथून पण असा नजारा होता ना, पूर्ण धुका एवढा नव्हता, पण नॉर्मली तर दिसतच होता धुका. हे बघा, आणि तिकडे पवनचक्की आहेत, मोठे मोठे पंखे. सुंदर असा नजारा पाहून मी गेलो परत वरती एकदम टॉपला, तिथे जायचं आहे आपल्याला.
आपल्याला इकडे. मित्रांनो, आता आपण वरती आलोय आणि नजारा बघा.
आपल्याला अजून तिथे जायचं वरती, तर चला पटापट.
जसे आम्ही महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर म्हणजे कळसूबाई शिखरावर पोचलो, तेव्हा वरतून जो नजारा दिसत होता ना, पूर्ण सूर्याने आपली लाली पसरवलेली. आणि इथून म्हणजे भरपूर ठिकाणावरून लोक आलेली आणि 5 वाजता येऊन वरती बसलेली. आम्ही तर बरोबर 7 वाजता इथे वरती आलो, काही लोक 5 वाजताच आली. आणि हा नजारा बघण्यासाठी म्हणजे सूर्योदय बघण्यासाठी भरपूर लोक आलेली, तुम्ही बघाच. हे आपली सह्याद्री तुम्ही बघू शकता आणि हे कळसूबाईचे मंदिर आहे इथे. गर्दी कमी झाल्यानंतर कळसूबाईचे दर्शन घेऊन आम्ही खाली उतरायला सुरुवात केली आणि परत येऊन पोचलो त्या शिडीवर जिथून आम्ही रात्री चढलेलो. आणि इथून जे म्हणजे खाली खोल दिसत होतं ना, पूर्ण भीती वाटत होती तरी पण. आणि माकडं होते आणि खायचा म्हणजे ज्याच्या हातात खायला काय होतं ना, ते पूर्ण खेचत होते या शिडीवर आणि पब्लिक पूर्ण भियालेला. तुम्हाला वाटत असेल की ही एवढीच शिडी, पण तिथे गेल्यावर जी भीती वाटते ना, ती तुम्ही एकदा तरी अनुभव घ्या. मग काय, पटापट आम्ही खाली उतरलो. रात्रीचं काय दिसत नसल्यामुळे जास्त व्हिडिओ नाही बनवलं, पण जेव्हा आम्ही खाली आलो ना, जेव्हा त्या वरती शिड्या बघितल्या, ह्या बघा तुम्ही बघू शकता शिड्या, पूर्ण कॉर्नरला शिड्या आहेत त्या. तुम्ही पण एकदा तरी भेट द्या, अतिशय सुंदर असं आहे. आणि वरती जे नजारे आहेत ना, खरंच एक नंबर.
हाय तर मित्रांनो, आता आपण kalsubai trek म्हणजे वरती जाऊन आलोय. रात्रीचा व्हिडिओ बनवू नाही शकलो कारण एवढा अंधार होता की काय दिसत नव्हतं, त्याच्यामुळे व्हिडिओ नाही बनवल्या. आणि उतरते वेळी थोड्याशा बनवल्यात त्या बघा. आणि ब्लॉग आवडत असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता आपण इथून जाणार आहोत भंडारदरा किंवा डायरेक्ट त्र्यंबकेश्वरला जाणार आहोत, तर त्याच्यासाठी पार्ट 2 येईल, तो नक्की बघा.
ह्या गेटच्या बरोबर साईडलाच एक मंदिर आहे कळसूबाईचं, कारण वरती ज्यांना जाणं शक्य नसतं ना, ते इथे पाया पडून जातात. बाकी पार्ट 2 नक्की बघा.